वर गेला तो.
कुठे गेला चिक्या?
वर
वर गेले बघाय गेला असेल वरून डोळे भरून.
बघ वळायला लागला.
वर.
आणि ही बघा.
आणि पप्पा माझा तुम्ही ड्रेसच दाखवला नाही. पप्पा तू गेटच्या वर नाही येतोय ना?
होय,
मग
छान दिसतोय ड्रेस.
मग गेलं का झालं?
थांब की येणार.
अगो बघा त्यांनी न्यायला आलं खरं बॅग सुद्धा उचलायला आलं नाहीत. चिकडे
चिक्या बघ कसं करतोय आता.
तिकडू रडायला लागला.
हे वाळतोय.
सरक कुणाकडं बघतीस?
स्वीटू स्वीटू
चिक्या ऐ ऐ इकडं आम्ही आलोय. हो. राहू दे बाबा.
स्वीटूला लाडात आला मला.
चल.
काय
काय काय
त्याला वाटतं की मी काय करू काय नाही, होय का नाही?
कुठे गेला बघ तो का फिरून दाखवतोय काय?
होय,
की मी बघा
काय काय असं गाडीत
हा नाही थांबा ही शेंगदाणे
कुठलं
काय तुला?
अगं कपडेच तुटले नाही, कपडे आहे तशीच आहे.
अरे
ते काढ की लेबल.
प्राईस काय काय असं की खेळत बसून होती. काय काय नाही
स्वेटर पण घातलं जे पण ते पहिलं आहे काय?
जुनाच आहे. कर
स्वेटरचं कुठं आहे?
हा
स्वीटीला फोन नाही खरं, स्वीटी नाही आहे ना मम्मी.
स्वीटीच आहे काय?
स्वीटीला पण घाल, स्वीटीला खुश झाली बाबा.
दोघांनी सेम आणले तो.
फक्त चिकाच असं नाही, माझं स्वीटी पण आहे.
हम्म.
पप्पा.
ए.
थांब स्वीटी, थांब. हो चिकू, स्वीटीला पण घालते. स्वीटी तुझ्यागत नाही करत. ते तर दोघांनी काय वेगळंच वाटतंय. खायला काय तर आणलंय. ए.
ए चिकू.
राहू दे, शिक सकाळी घाल त्याला.
थांब स्वीटी. नाही नाही घालते. उलट झालत हो. अगं काहीच नाही आणलेलं, काहीच. ए ए ए, गळ्यातलं तुझ. काय झाले काय तुम्हाला? वकलास.
ए. स्वीटीचा तो बेल्ट काढते.
थांब थांब. तिचा सकाळी काढतात. ही लय लागली दमवाय दोघ. जाऊ का?
काढ की ग मम्मी, त्याला रुततच.
ह्यानं तोडलं की हो.
तोडले, तिचा आवाज आला तोडलेला.
जरा आवळायला लागते. स्वीटीनं घातलं, तुला घालू वाटलं. लय फिट्ट होईल का? असाच पाहिजे ना. हम्म, त्या छान बसला बेल्ट.
किती ग छान वाटलं होतं, मोठा झालाय चिक्या. अगो.
काय?
आकाश कंदील.
हाय की.
कसं झालं तुझ्या हालत?
चिकू.
आई कुठं आई?
ह्यांनी चिकूला घेऊन जात नाहीत म्हणून आता उळत होता बिचारा. चिकू, ए बाया, चिकडे. खेळ नुसता खेळ, नाही ऐकत.
कुठं आहे?
हो काय तर सॉक्स कुण कुणाचा सॉक्स आहे काय माहित.
ए चिक्या, काळा आहे का?
व्हाईट डिझाईन आहे त्याच्यावर. चिकडे गेले साहेब वर. ह्यांनी तर खाली बोलते त्या आजोबांच्या वर आणि तिथनं वरनं बघते. शान.
मम्मी चिक्याला गुंजरत होती आणि चिक्या डायरेक्ट मम्मी बाहेर गेलो, चिक्या माझ्या जवळच येत होता आणि समजावं आणि डायरेक्ट मम्मीचं तिकडं ध्यान केलं. ही बघा खुलं चिकू.
तर आज आहे तुळशी विवाह आणि आमची तुळस काय रंगवता आली नाही, कारण आम्ही सुट्टीला गेलेलो आणि काल रात्री चालू आहे. तर म्हणलं आता कलर दिला तर म्हणजे तो सुकणार पण नाही, तर म्हणलं जाऊ देल, पुढच्या वर्षी कलर देऊया. आणि अजून हा कलर तसा छान आहे. मग सकाळी छान अशी तुळशी स्वच्छ म्हणजे तुळशी वृंदावन छान असं स्वच्छ धुवून घेतलं. आणि आता ह्या आमच्या तीन तीन सुग्रिणी अशा छान तयार व्हायला लागलेत की कोणताही सणवार साजरा करू शकतील.
उठ समोर
तर दुर्गा, श्रीषा आणि समू. तर समूने एक मोठी फुलांची माळ केल्या, कारण ती ऊस जे लावायचे त्याच्या साईडला लावायला. आणि श्रीषानं बॉर्डर रांगोळी अशी सा म्हणजे अशी सडा घातल्यासारखी घातल्या आणि त्याच्यावर तुलसी विवाह लिहिलेला आहे, शुभ वर लाभ लिहिलंय तिचे आहे ना. तर म्हणलं जाऊ दिला. तर दुर्गा बॉर्डर रांगोळी काढायला लागल्या, श्रीषा बॉर्डर रांगोळी काढायला लागल्या आणि समून अशी फुलं लावलेत.
छान काढलंय की श्रीशान.
तर म्हणलं जर वेळेस आपलं आपलंच करण्यापेक्षा पोरी करते ती पण छानच करणार आहेत, म्हणून म्हणलं जाऊ दे, लांब बसून पोरींना शिकवूया की कसं करायचं काय करायचं सांगूया, प्रॅक्टिकल महत्वाचं, बरोबर.
या
आता मी समूला धागा काढून दिलेला आणि तिनं केवढी मोठी फुलांची माळ केल्या ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. आणि चिकू शेठचा बेल्ट बघू शकता हो, समू कसा चकाकतोय हाय का अंधारात
होय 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 वा वा.
तिथे, म्हणून असा बेल्ट पण आणलाय. आणि सगळीकडे फटाके उडायला लागलेत आणि तुळशीला ऊस वगैरे लावून आता चालू झालेला आहे तुळशीच्या लग्नाची तयारी. ए चला आपल्या इथं आता पंती पण लावूया.
हा मी लावू का? मी लावणार
लाव, तू लाव, मग लाव दे की बा तू परत तू आणि दुर्गा बाकीच्या लावा.
नाही.
समू ती प्लेट नाही ना आता. आता साडेसात वाजलेले आहेत आणि आमचे साहेब आले, आता आमच्यात लग्न लागणार.
हा
आणि ह्यांनी नेहमी असं म्हणजे हार गुंडळतेतच.
थांब, लावतो.
ओव्हर बांधलास तसा
होय मी मी तेच म्हणते तू वर बांधूया.
तिथं वर हिथं वर हार बांध आणि गोल गुंडाळाव
तसंच आम्ही ठरवलं.
हिथं वर.
इथे धर.
ये पुढं पुढे. कुठं म्हणते असं गोल गोल वे.
हम्म पुरगीने एवढा लांबडा हार केलाय.
कोण गेला होय?
समूह आज सगळी तयारी ही दिसते ना, रांगोळी, ह्या पंत्या, सगळं ए टू झेड पोरींनी केले.
तुम्ही तर पप्पा ऊसच घेऊन आला नाही तोडून ठेवलेलं, त्यामुळे उशीर झाला. उशीरच तोडून ठेवलेलं.
भाऊजी नव्हतं नव्ह का तिथं? पंत्या सांभाळून हो. <laughs>
येस
हा खाली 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 थोडस.
खाली जरा
हम्म
येस.
छान. समूह मंडवळ्यांचं जा.
कोणाला सांगितलं आरतीला?
इथंच आहे.
आ
कोणाला सांगितलं आरतीला?
आरतीला नाही, मंगलाष्टका म्हणायला.
हा
आता ही पुढचंच की आता ती बहुतेक वेळ होतोय काय त्यांना काय माहित.
म्हणा बापू.
आपलं हे आणलं असतं असा बॉक्स इथं लावला असता ना जोरात. श्रीशाने मेकअप
ते ताटात आहे तसंच आणतात.
छानच. टिकली टिकली लावायची.
टिकली लावायची अजून, केस पण विंचरे.
हा लाव. छान करते ना मेकअप.
कुठं गेली ती काय माहिती.
आता ती लग्न लावत लावत कुणी कुणीकडे गेला असेल काय माहित. ह्यांनी म्हणतात मोबाईल वर लावूया.
काय आता सगळे डीजे चालू आहे.
आता मागं तीच लावलं होतं.
<laughs> ह्याच म्हणलं
रानात रानात पण काय केलं एम पीनं
आपल्या गावदरीतला आणला असता असा.
हम्म.
होय चाचा, आणा की, सगळ्यांच्यात लावले.
अगं,
आता आता कुठं
पुरी तर डान्स करतील का नाही?
नाहीतर काय, आणा की.
आणून जोडा तास लागेल त्याला
काय तास लागतो इथं नुसती तर पिन घालायचे.
नाहीतर काय, इथंच बसतोय पेन.
बॉक्स जोडायला.
त्यांचं काम करून आता गेले, टाईट टाईट फिश झालंय त्यांचं. अकरा ह्याची कृष्णाला घ्या, पाच ह्याची कृष्णाला घ्या आणि अकरा ह्याची पोथ्याला घाला. अकरा गाठी मोजा.
चिकटलंय ना. धर ग, चिकटलेलं नाही कसं तुटायचं. मोज. ही ही एक दोन
या झाले काय लग्न? कोण आलेलो
तेरा चौदा.
ए अकरा अकरा.
मी कशी दिसते?
वा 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 वा.
मम्मी कंगवा कुठं आहे?
तिथंच असेल की. बघू
तिथंच.
काय काय करू आणू कृष्ण?
इकडे डोळ्यांचा मेकअप कसा केलायस. आणा ठेवा.
आता हे काय करू?
तुळशीला घालायची तर त्या बांगड्या घालूया.
मस्तच ग.
थांब एक मिनिट. माझ्या
लेन्स घातल्यासारखं वाटते डोळ्यात. बघू.
तू हार दिला नाही, हार दे की.
मम्मी कंगवा
तिथंच ठेवलाय बा, ड्रेसिंग टेबलवर आहे. समू तू अजून मेकअप केलेला नाहीस काय?
ओके. नाही.
तिथं
आज समू नुसता ड्रेस घालून आला.
अरे इथंच का?
हम्म घाला. डोळ्याच्या असं डोळ्याला बांधावं हार. आत्ता म्हणलं असं त्यांनी लग्न लावली आणि ती तर इथंच आलेत, उशीर आलेत घरात.
लावली की म्हणलं. लग्न लावली उशीर माझ्या देखतच तिथं.
काय राहू तुम्ही. हो का, आता इकडे पण लग्न चालू आहेत सगळ्यांची चौकात. इथं लावायचे अजून.
तिथं लावली की.
हम्म लावली काय?
लावली की
काय कसं सगळीकडे डीजे वाजायला लागलीत.
एका लावली की सगळी लावली.
<laughs> जाऊ दे, आपण आपल्या मोबाईल वर लावा, पर्याय नाही.
आपला मोबाईल डीजेच आहे.
ओय <laughs> ठीक आहे, मी तवर छोटीशी मंगलाष्टका पटपट होणारी काढून ठेवते.
ओके. पोरे तो फटाका आहेत कसं संपलं.
श्रीषा येड्यात ठेवून आल्या तर दुर्गा आणि श्रीषा शेअर करणार आहेत.
बाहेर अक्षर काय या.
या लवकर आता पोरीनो.
या अक्षदा.
दे अक्षरा.
ओके, तिथं समूह वाटप करत्या.
चप्पल काढ आता.
समू दे. जास्त दे.
आपण नॅचरल लाईट मध्ये लग्न लावूया काय तिन्ही सांजेच. आकाश कंदीलची वायर आणि बल नेलाय का म्हणतात, त्यामुळे म्हटलं नॅचरल लाईट आहे ना त्याच्यात लग्न लावूया. आणि वर बल लावून ठेवलाय.
पुसलं का अक्षता? पहिला वस्त्र ओढलं का?
हा.
वैभव ठेवला का?
ठेवला.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळमुरविनायकं चिंतामणिसेवरं लेण्याद्रेः गिरजात्मोदरं कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शर्महेंद्रतनया शर्मणवती वेदिका क्षिप्रा वेत्रमासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. मोठे हे देटकटी फणींद्र बाई शशी शोभतो हस्ती अंकुश पद्मलड्डो दंती हिरा जळकतो पायी हे पैंजन ऋण जुने घागरा प्रेम बरा नाचतो. ऐसा हा देव गणेश तू वधूवरात कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. मालाकार परस्परा करगळा घालूनी गोपांगना गाती नाचती पाहती अवघ्या एका जग जीवना. सोन्याचे हे मणी ओविले बिचगुणे लग्न गटी समीप नवरा घेऊन यावा घरा. ग्रयोग ते मक्त पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोन करावी उभी वाजंत्री गोगलबलान करणे टाळी आता वाजवा शुभमंगल सावधान.
व्हिडिओ चालू नव्हता हो दीदी, तर आज फराळ केलेला आहे अनारस आणि लाडू, त्यांना पण दिला प्रसाद.
काय इकडं
आणि काय अहो ही पोरींनी
असलं काढ दे.
केलंय सगळं.
आधीच केलंय.
असलं नाही काय करायचं,
काय तू उडव टोट.
काय तर करून ठेवचीला बाई.
मग
दीदी नैवेद्य काय केलंय चला की दाखवूया.
ते ठेव खाली तिकडे. चार्ज लाव.
ते घंटन घंटन घ्या महत्वाचं.
घेऊ का?
तुझं लावतो का? हा मग.
आत तिथं
इथं आत आहे.
मी मी उडवत्या.
नाही बाई, त्या दिवशी येड्यात तुडतुड श्रवणनं तुडतुड लावलेलं कुठं आलेलं माहित आहे का?
हा
किचन मध्ये गॅस जवळ. सगळ्यांचा काव खाल्ला त्यानं.
शेवट
किचन
होय गो, सगळी भेटलीच असतील मग.
मग काय ग? ओ ती पावसात. ओ तुम्ही काहीतरी कल्याण करू नका ती बर का.
नाही बाई, भ्या वाटतंय. मी तिकडे शकताय ती.
ओ ती अंगावर येईल.
नाही येत गे.
एका बाजूला उभं राहा नुसतं लावून.
मला पराय जागा नाही.
बास का?
नाही, अजून आहे.
दीदी आधीच भेते त्या.
अजून आहे ते सगळे फोडा.
हे असं असं फटाका आणायचं.
हा फोडा आता बघ बोलते.
लांब फेका ओ.
बाबा आम्हाला वाटतं पण ते होय.
कसं झालं कसं झालं? आला का नाही पायावर लागलं काय?
नाही.
लाईन लागलं.
एक जाय का कागद त्या बॉक्स मध्ये टाक.
हे कुठं पण परत टोटो उडते.
ठीक आहे, शेवटचं थोडं थोडं.
आता ते ठेवा, ते लाल तोटो उद्या उडवा समूह.
हा.
तुझं टॉप दे मला घालायला, मला लय आवडतं.
काय
तिला म्हणलं तुझा टॉप दे मला घालायला, मला लय आवडतं.
आवडलाय?
खरंच तर असं वाटतंय घालावा.
नाहीतर काय.
हो, शैलीची मम्मीला पण ड्रेस आवडलाय. मला म्हणतो त्या कुठे घेतलाय, कलर छान आहे.
कलर छान आहे.
मोठा दे.
काकांनी पण विचारलं.
मला दे घालायला उद्या.
ए जावा पुढे लग्न लावा.
हे जावं लवकर.
चला.
थांबा पप्पा.
आई येत आहे काय?
वाजला काय? हा.
आई.
थांबा.
ए एकच मिनिट, एकच मिनिट. तर अशा तऱ्हेने तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आणि आता बघायचं राहिलेला आहे तो म्हणजे नैवेद्य. आणि आज तुळशीचं लग्न कसं झालं ते एकदम धूमधडाक्यात, कारण सगळी तयारी केलेली मुलींनी आणि त्यामुळं खरंच छान वाटलं की मुली आता मोठ्या व्हायला लागलेत. हळूहळू दीदी आपल्या कामाचा ताप कमी होणार आहे <laughs> कारण छान आवडते त्या, छान सगळी सजावट केली त्यांनी आमच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांच्या. तर अशा छान ऐकायचं आणि छान काम करायचं. ओके, हा तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो.
ओके.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा.
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आप
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> चला नैवेद्य बघूया दीदी. तर आज नैवेद्यामध्ये बनवलेलं आहे चपाती, मसाले भात, पावट्याची आमटी आणि शेवयाची खीर असा आजचा आहे नैवेद्य.
खीर.
आणि ताजं तवानं म्हणलात तर अनारसे केलेली आहेत. तर चला टाटा. तर तुळशी विवाह झाला, व्हिडिओ मगाशीच एंड केला, पण एक गोष्ट दाखवायची ती म्हणजे आत्ताच दीदींनी मी सगळा कट्टा आवरला, भांडी वगैरे आमची घासून झाली आणि इकडं ज्या मेणाच्या पंते आहेत त्या लावल्या, देवाची आरती केली. आणि मी जसं पुस्तक वाचते म्हणजे रामरक्षा आणि कालभैरव अष्टक त्याप्रमाणे इथं चालू झाले. तर ह्या अशा पुस्तक वाचत बसले.
यावर
श्रीषा बसल्या बाळमामांचं पुस्तक वाचत, श्रीषानं हरिपाठाचं पुस्तक घेतले आणि किती छान दिसते बघू शकता, पंत्या लावलेत.
धरे तळपती
आणि मी असा प्रयत्न करणार आहे की Saj Jodicha चॅनेलवरती रोज संध्याकाळी हरिपाठातला एक पाठ वाचून दाखवणार आहे आणि त्याचा मराठी अर्थ सांगणार आहे.
विरजी
तर असं करू का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.